KGS Sugar and Infra Corporation Limited या नाशिक जिल्ह्यातील कंपनीवर ईडीने 25 मे रोजी मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत नाशिक, कोपरगाव आणि ठाणे येथे छापे टाकण्यात आले. कंपनीचे संचालक दिनकर बोडके आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर 350 कोटी रुपयांच्या आर्थिक घोटाळ्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणाची सुरुवात जालना जिल्ह्यात दाखल झालेल्या FIRवर आधारित आहे, ज्यात फसवणूक, फसवणुकीचे कटकारस्थान, बनावट कागदपत्रे तयार करणे आणि आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप आहे. ईडीच्या तपासात असे निष्पन्न झाले आहेत की केजीएस शुगरने कॅनरा बँकेच्या नेतृत्वाखाली बँकांच्या समूहाकडून 350 कोटी रुपयांचे कर्ज घेतले आणि ते निधी विविध कंपन्यांच्या माध्यमातून चुकीच्या पद्धतीने वळवले. या निधीचा वापर सिव्हिल कंत्राटदारांच्या नावाखाली बनावट व्यवहारांसाठी करण्यात आल्याचे आरोप आहे. छाप्यांदरम्यान ईडीने 70 लाख रुपये रोख रक्कम, 1 कोटी 36 लाख रुपयांचे सोन्याचे दागिने, एक आलिशान वाहन आणि डीमॅट खात्यातील शेअर्स जप्त केले आहे, अशी माहिती ईडी कार्यालयाने आपल्या ऑफिशियल एक्स हँडलवरून दिली आहे. ईडीचे पथक शुक्रवारी 23 मे रोजी कोपरगावात दिवसभर तळ ठोकून असल्याने विविध तर्कवितर्क लावले जात होते. नेमकी कारवाई कुणावर झाली हे काही समजू शकले नव्हते. मात्र ईडी कार्यालयाकडून सोशल मीडियावर माहिती टाकण्यात आल्याने अधिकृत माहिती समोर आली असून केजीएस शुगरच्या संचालकांच्या आर्थिक गैरव्यवहाराची चौकशी करण्याकामी ईडीचे पथक कोपरगावात आल्याची खात्री झाली. कोपरगाव शहरातील श्रद्धानगरी भागात बराच वेळ ईडीचे अधिकारी उपस्थित होते. मात्र या परिसरात नेमकी कोणाकडे चौकशी केली याची माहिती ईडी कार्यालयाने दिलेली नाही. ईडीच्या अधिकाऱ्यांनी कोपरगावात नेमकी चौकशी कोणाची केली याची चर्चा आता कोपरगाव शहरात रंगत आहे. प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.